पैठण येथील जायकवाडी धरणाची पाणी पातळी एकतीस जुलै रोजी एक्क्याण्णव टक्क्यावर पोहोचताच गुरुवारी रोजी सायंकाळी सहा वाजेदरम्यान जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे अर्धा फूट वर उचलून गोदावरी नदीपात्रात नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरणातून पाणी सोडण्याचा क्षण बघण्यासाठी नागरिकांनी धरण परिसरात मोठी गर्दी केली होती.
धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल असे पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलंय. गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी गोदावरी नदी पात्रात प्रवेश करू नये आणि कुठलीही जीवित आणि वित्तहानी होऊ नये याकरिता नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असे आवाहन जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत संत यांनी केले. दरम्यान गुरुवारी जायकवाडीचे जलपूजन जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे, आमदार विलास भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार रमेश बोरनारे, आमदार विजयसिंह पंडित, आमदार हिकमत उड्डाण, आमदार विठ्ठल लंगे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, एसडीएम नीलम बाफना, तहसीलदार ज्योती पवार, पाटबंधारे विभागाचे मुख्य अभियंता सुनंदा जगताप, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, प्रशांत जगदाळे, लक्ष्मण आवटे, किशोर तावरे, संग्राम वानोळे यांच्यासह शेतकरी, भाजप, शिवसेना पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी शेतकऱ्यांनी संत एकनाथ साखर कारखान्याकडे उ-, ऊसाचे थकीत पैसे मिळावे म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माऊली मुळे यांच्यासह शेतकऱ्यांनी जलसंपदा मंत्री यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, आमदार विलासबापू भुमरे यांनी मध्यस्थी केली. Gautam Bankar, M C N news, Paithan.